Aawaz Maharashtracha.
पर्यावरणाचे संतुलन टिकवायचे असेल तर वीस टक्के असलेले वनक्षेत्र तीस टक्के नेण्याची गरज आहे. हे काम शालेय विद्यार्थीच करू शकतात. मात्र या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी समाजाने पुढे आले पाहिजे. जिथे पडीक मोकळी जागा, टेकडी असेल तिथे झाडे लावली पाहिजेत. याकडे सामाजिक बांधिलकीतून पाहणे आवश्यक आहे. या उदात्त हेतूने महापे गावचे माजी नगरसेवक नामदेव डाऊरकर यांच्या वाढदिवसानिमित्त येथील शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत महापे येथील मिलेनियम बिझनेस पार्क परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. महापे मिलेनियम बिझनेस पार्क येथे मानव सेवा माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सोमवारी एक जुलै रोजी दुपारी आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात नामदेव डाऊरकर बोलत होते. यावेळी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी नारायण डाऊरकर, ॲडव्होकेट जगदीश डाऊरकर, डॉक्टर अमृता डाऊरकर, मुख्याध्यापक प्रकाश भोईर, सामाजिक कार्यकर्ते नारायण पाटील आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी दोनशे झाडे हातात घेऊन पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. झाडे लावा झाडे जगवा, एक मूल एक झाड जयघोष करीत नववी, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नामदेव डाऊरकर यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण केले. गाव, शहर, राज्य आणि देश प्रदूषणमुक्त करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपले योगदान देऊन आपल्या घरापासून एक झाड लावून सुरुवात करा असा संदेश डाऊरकर यांनी दिला. यावेळी भाग्यवान धरतीची लेकरं हे गीत गाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं बाकी काय न करता माझी एक इच्छा आहे, या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रात आमचं महापा गाव लहानसं आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझी पहिल्यापासून इच्छा होती का मानवसेवा, ईश्वर सेवा, पण त्या माध्यमातून आम्ही मानवसेवा माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज मी काढली. पण तात्पुरती ह्या परिसरात टी टी सी औद्योगिक क्षेत्रात एम I D C आहे, एन एम सी आहे, पण आज कोणी झाडांचा हे करत नाही. फॉरेस्ट पण हल्ली झाडं तोडते आणि एम I D C तिथं प्लॉट पाडते. दुःख हेच वाटतं आम्हाला, बाकी काय नाही. कारण ती आज आज पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून T T C industry area म्हणजे केमिकल झोन होता, फॅब्रिकेशन होतं, त्यामुळे आता I T क्षेत्र आलेलं आहे. म्हणून मला विनंती करायची आहे सगळ्यांना, सर्व इंडस्ट्रीवाल्यांना, झोपडपट्टी भाऊंना, आमच्या गाववाल्यांना, का प्रत्येकाने एक एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. कारण पर कोरोनाच्या काळात आपण बघितलं, आपल्याला ऑक्सिजनच्या मुलं कितीतरी मृत्युमुखी पावली. म्हणून तसेच गाणं होता. आता पाऊस पडत नाही, पावसाचं हे आणि हे डोंगर भाग आहे इथं आणि शेती भाग आहे, म्हणून ही झाडं चांगली येतील. म्हणून एम I D सीवाल्यांना पण मी विनंती करतोय, महानगरपालिकेला विनंती करतोय आणि फॉरेस्टवाल्यांना पण, इथं कमीत कमी झाडं लावून जगवा आणि भूखंड देऊ नका इतर ठिकाणी, कारण झाडे लावासाठी द्या. हेच माझी ईश्वर कृपा.
डाऊरकर साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आमची शाळा ग्रुप एकोणीसशे ब्याऐंशीचे एस एस सी बॅच हे सगळेजण इथं हजर आहेत. खरंच त्यांचा वाढदिवस असला की प्रत्येकाच्या मनात एक नवचैतन्य निर्माण होतं, कारण त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये ते सतत पुढाकार घेऊन आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा आम्ही घेऊन आमच्या कार्यक्रमावर राबवत असतो. अशा प्रकारे हे ग्रेट व्यक्तिमत्व, जे आता आपण कविता बघितली, वाचून घेतली विनोद म्हात्रेंकडून, असं ग्रेट व्यक्तिमत्व आम्हाला लाभले याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे आणि ते आमच्याबरोबर हमेशा राहोत आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं ही चरणी ईश्वर
आमचे आणि दुपारीच जेव्हा मला यशवंतनी फोन केला तर लगेच मी विचार करून थोडीशी जुळाजुळव केली आणि एक कविता सादर करतोय. ग्रेट नामदेव दादा. राजकारण आणि अध्यात्माची घातली तुम्ही सांगड, राजकारण आणि अध्यात्माची घातली तुम्ही सांगड, भगवा परिधान करण्याची आहे तुम्हाला आवड. समाजाच्या कल्याणाचा केलाय त्यांनी वादा, समाजाच्या कल्याणाचा केलाय ज्यांनी वादा, असे आहात तुम्ही आमचे ग्रेट नामदेव दादा. शाळा ग्रुपच्या कार्यक्रमांना लावता नेहमी जेव्हा हजेरी, शाळा ग्रुपच्या कार्यक्रमांना लावता जेव्हा हजेरी, भेटण्या तुम्हा उत्सुक असते मित्रमंडळी सारी. चेहरा असतो तुमचा नेहमी हसरा आनंदी सदा, असे आहात तुम्ही आमचे ग्रेट नामदेव दादा. निसर्गाच्या संवर्धनासाठी घेता नेहमी पुढाकार, निसर्गाच्या संवर्धनासाठी घेता नेहमी पुढाकार, झाडे लावा झाडे जगवा चळवळीला येतो त्याने आकार. घेता भाग सदा कार्यक्रम भारी असो वा साधा, असे आहात तुम्ही आमचे ग्रेट नामदेव दादा.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, महापे.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.